नमस्ते, मी योगेश कुटे, letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बीड, बीडमधली गुन्हेगारी, संतोष देशमुख खून प्रकरण आणि वाल्मिक कराड या विषयांव्यतिरिक्त एक महत्त्वाचा विषय आता राज्यामध्ये चर्चेला आलेला आहे. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये जा, कोणत्याही महानगरपालिकेमध्ये जा किंवा नगरपालिकेमध्ये जा, तिथल्या राजकीय कार्यकर्त्याशी जर चर्चा केली तर आणि तर त्यांचा जर काही अंदाज घेतला तर त्या प्रत्येकाचा एकच प्रश्न असतो, तो प्रश्न असतो, राव आमच्या निवडणुका कधी होणार? आमच्या म्हणजे त्यांच्या नगरपालिकेच्या, महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, खासदार आमदार यांच्या निवडणुका झाल्या. मात्र दोन हजार बावीसपासनं महापालिकामधले नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. म्हणजे घटना दुरुस्ती होऊ नये. घटना दुरुस्ती ब्याण्णव त्र्याण्णव साली अशी झालेली आहे की दर पाच वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कोणत्याही परिस्थितीमध्ये झाल्या पाहिजेत. पण दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रामध्ये असं राजकारण खेळलं गेलं की ते सामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती उठलं आणि नोकरशहांच्या हातामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार गेलेला आहे. आणि हे स-, हे सगळे नोकरशहा जे आहेत ते जनतेला त्यां-, ते जबाबदार नसतात आणि साहजिकच कार्यकर्त्यांची ही कोंडी होते. आणि आपण म्हणतो की लोकशाही ही तळागाळात पोहोचली पाहिजे, त्या लोकशाहीला नख लावण्याचंच काम महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षांमध्ये झालेलं आहे. तर ही परिस्थिती बदलण्याची सुरुवात आता झालेली आहे. महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्या निवडणुका ज्या स्थगित झालेल्या होत्या त्या मार्च किंवा एप्रिलमध्ये होण्याची शक्यता सर्वाधिक वाढलेली आहे. म्हणजे माझा तर दावा असा आहे की शंभर टक्के या निवडणुका ज्या आहेत या मार्च किंवा एप्रिलमध्ये होणार म्हणजे होणारच, लिहून घ्या. तर एक याची कारणं काय आहेत, याचा नक्की पेच काय आहे आणि यातनं पुढे मार्ग कसा काढला जाणार आहे. तर याची सगळ्यात महत्त्वाची जी कारणं आहेत, एक तर राजकीय कारण आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं भाजप mahayuti सत्तेवरती आलेली आहे, लाडक्या बहिणींचा भरघोस पाठिंबा त्यांना विधानसभा निवडणुकीत मिळालेला आहे, त्यामुळं भाजप महायुतीला असं वाटतं आहे की आता जे फील गुड फॅक्टर आपल्या महायुतीसाठी आहे ते जास्तीत जास्तरित्या इनकॅश करणं गरजेचं आहे. त्याला जर विलंब केला तर सरकारबद्दलची नाराजी जी पुढच्या काळामध्ये वाटतेच, तर त्या नाराजीचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बसायला नको. त्यामुळं भाजपला आता असं वाटतं आहे की आता दिल्लीमध्ये सत्ता आलेली आहे, मुंबईमध्ये सत्ता आलेली आहे, गल्लीमध्ये देखील आपली सत्ता हवी, त्यासाठी ते निवडणुका घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि याचे जे सुतोवाच आहे हे सुतोवाच, अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या शिर्डी येथील अधिवेशनात केलेलं होतं आणि त्यांनी याबाबत सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये आता अनुकूल अशी भूमिका मांडणार आहे, त्यामुळे या निवडणुकांचा मार्ग खुला होईल अशा पद्धतीचं एक आश्वासनच त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. त्यामुळं भाजपच्या सोयीसाठी का होईना, सत्ताधाऱ्यांच्या सोयीसाठी का होईना, पण या निवडणुका आता होऊ शकतात.
दुसरी सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आहे की आता बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या सगळ्या निवडणुकांबाबतच्या याचिकांवरची सुनावणी ही आता सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे. जवळपास बारा तेरा याचिका या सगळ्या दाखल झालेल्या होत्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि त्यावरूनच दोन हजार बावीसपासून या निवडणुका पुढे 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 गेलेल्या होत्या. तर सरकार आणि केंद्र सर्वोच्च न्यायालय यांच्यामध्ये समेट होण्याची शक्यता आहे आणि तीन वर्ष निवडणुका पुढे गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालय देखील जाग येऊ शकते आणि ते देखील राज्य सरकारला आदेश देऊ शकतं. त्यामुळं याबाबतचा तोडगा निघण्याची सर्वाधिक शक्यता बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. राज्य सरकारनं आणखीन यातलं एक महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. तुम्हाला विशेष वाटेल, सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून म्हणजे जवळपास आज पाच सहा महिने झालेले आहेत, राज्य निवडणूक आयुक्त पद हे रिकामं होतं. म्हणजे ज्यांच्याकडे या निवडणुका घेण्याची जबाबदारी होती त्या पदावरती शिंदे सरकारनं व्यक्तीच नेमलेला नव्हती. त्यामुळं आता या नावासाठी जे निवृत्त प्रशासकीय अधिकारी आहेत त्याच्यामध्ये राजीव जलोटा आहेत, माजी मुख्य सचिव नितीन करीर यांचं नाव चर्चेमध्ये आहेत. त्यामुळे नितीन करीर किंवा राजीव जलोटा यांच्यापैकी एक जण राज्याचं निवडणूक आयुक्त होऊ शकतं. आणि याबाबत आज मंत्रिपरिषदची बैठकीमध्ये याबाबत निर्णय होणार होता, मात्र त्याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की कोणाला नेमायचं याचे सर्वाधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिपरिषदेच्या बैठकीमध्ये झालेला आहे. त्यामुळं मी सांगितलं तसं तीन पावलं पडलेली आहेत. फडणवीसांचं आश्वासन, न्यायालयामध्ये तोडगा निघण्याचे चिन्ह आणि तिसरं राज्य सरकारनं अखेर निवडणूक आयुक्त नेमण्याची घेतलेली भूमिका. या तीन गोष्टींमुळं सरकार निवडणुकीच्या तयारीला लागलेलं आहे असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. आता तुम्ही म्हणाले सगळं का रखडलं होतं, तीन वर्ष कशामध्ये वेळ गेला आणि काय नक्की घडलेलं होतं? तर सगळ्यात महत्त्वाचं घडलेलं होतं म्हणजे निवडणूक आयोगानं जो राज्य निवडणूक आयोग होता त्यांना खरं दोन हजार बावीसमध्ये ज्या महापालिकांच्या वगैरे निवडणुका घ्यायच्या होत्या त्याची तयारी केलेली होती. त्यासाठीच्या जे आपले वॉर्ड रचना असते ते सगळं तयार केलेलं होतं, त्याचं नोटिफिकेशन काढलेलं होतं. मात्र तत्कालीन uddhav thackeray सरकारच्या असं लक्षात आलेलं होतं की ही जी वॉर्ड रचना झालेली आहे किंवा निवडणूक आयोग जी काही रचना करत आहेत ती स्वायत्त पद्धतीने करत आहेत, त्यामुळं या राज्य निवडणूक आयोगाचे पंख छाटण्याचं काम हे uddhav thackeray सरकारनं केलं आणि वॉर्ड रचना करण्याचे अधिकार हे राज्य सरकारकडे घेतले. राज्य सरकारनं हा जो निर्णय घेतलेला होता साहजिकच त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आणि त्यामुळं ही निवडणूक प्रक्रिया रखडण्यामागं हे एक महत्त्वाचं कारण ठरलं. दुसरं जे कारण आहे की त्याच्यामध्ये आपण म्हणतो की ओबीसी आरक्षण त्याबाबत देखील काही नगरपालिकांमधला निर्णय प्रलंबित होता आणि त्याबाबत देखील काही मंडळी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती आणि सर्वोच्च न्यायालयाने असे आदेश दिलेले होते की एखाद्या भागामध्ये ओबीसी जर असतील तरच आरक्षण द्या, म्हणजे क्वांटिफाईड डाटा उच्च सर्वोच्च न्यायालयाने सादर करायला सांगितलेला होता आणि तो डेटा राज्य सरकारकडनं वेळेवर मिळत नव्हता, अशा प्रकारची तक्रार करण्यात आलेली होती आणि त्यामुळं काही नगरपालिकांमधल्या ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागत होता आणि त्यावरून देखील काही मंडळी ही सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट होती की याच्यामध्ये असं घडलं की uddhav thackeray सरकारनं मुंबईसह सर्व महापालिकांमधल्या जिल्हा परिषदमधल्या वॉर्डची किंवा प्रभागांची, गटांची, गणांची ही संख्या वाढवलेली होती. त्यानंतर तुम्हाला माहिती की त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये स दोन हजार बावीसमध्ये सत्ता बदल झाला, शिंदे सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलं, भाजप त्याबाबत महायुतीमध्ये महायुतीमध्ये होतं आणि या शिंदे सरकारनं ज्या वाढवलेले प्रभाग होते ते प्रभागांची संख्या पुन्हा कमी केली, त्यामुळे तो एक तिसरा पेच निर्माण झाला आणि त्याच्या विरोधात देखील काही याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या होत्या. आता इतका जांगडगुत्ता या सगळ्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या झालेला आहे, त्याच्यावरनं सरकारला आता मार्ग काढायचा आहे आणि बावीस जानेवारीला त्याबाबत तोडगा निघू शकतो. तोडगा असा निघू शकतो की ठीक आहे, जी काय राज्य निवडणूक आयोगानं आधीची रचना केलेली असेल ती रचना राज्य सरकार मान्य करू शकेल किंवा सर्वोच्च न्यायालय निवडणूक आयोगाला तातडीनं प्रभाग रचना करण्याच्या सुधारणा करण्याचे आदेश देऊ शकेल किंवा राज्य सरकारनं जे आपल्याकडे प्रभाग रचनेचे अधिकार घेतलेले आहेत ते अधिकार सर्वोच्च न्यायालय पुन्हा राज्याकडे देऊ शकतं. अशा अनेक तोडगे प्रतीक्षेमध्ये आहेत. आता राज्य सरकार याच्यावरती काय भूमिका घेणार, निवडणूक आयोगाला पुन्हा स्वायत्तता देणार का, हे सगळे प्रश्न आता बावीस जानेवारीला निकालात लागणे अपेक्षित आहेत. पण अर्थात तुम्हाला माहिती आहे की सर्वोच्च न्यायालय आहे, तिथे आणखीन काही वेगळं घडू शकतं. पण मला असं वाटतं आहे की बावीस जानेवारीला जे गाव पातळीवरचे, शहर पातळीवरचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज येऊ शकते. तर पाहूया आपण बावीस जानेवारीची आपण प्रतीक्षा करूया. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.